मावळच्या दहिवली गावामधील गणेश मावकर यांनी गणपतीच्या देखाव्यामधनं एकविरा देवीच्या कार्लागडाची हुबेहूब प्रतिकृती साकारली. हा देखावा साकारण्यासाठी मावकर कुटुंबाला एक महिन्याचा अवधी लागला. हा देखावा पाहण्यासाठी गणेश भक्त गर्दी करतायत. वर्ध्याच्या सावंगीमध्ये मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी मातीतनं गणपती मूर्ती तयार करण्याची स्पर्धा आयोजित केली होती. गणेश मूर्ती मातीच्याच असाव्यात यामागचा हा उद्देश आहे. यामध्ये 51 विद्यार्थ्यांनी सहभाग घेत सुबक अशा मूर्ती साकारल्या. अमरावतीमधल्या आझाद हिंद सार्वजनिक मंडळाचा यंदा 97वा गणेशोत्सव आहे. यावेळी श्री दत्त महाप्रभू अवतार देखावा साकारण्यात आलाय. यावेळी काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी आकर्षक देखाव्याचं लोकार्पण केलं. 45 फुटांची दत्ताची मूर्ती प्रवेशद्वारावरती साकारण्यात आली आहे. मुंबईमधील तेजुकाया कॅम्पच्या चाळीमधील पराग सावंतनं कष्टकऱ्यांच्या मुंबईचा देखावा साकारलाय. यंदाचं हे 13वं वर्ष असून टाकाऊपासून टिकाऊपणे देखावा तयार करण्यात आला आहे. रायगडच्या कर्जतमधील सावंत कुटुंबियांनी गणपतीसमोर आकर्षक असा देखावा साकारलाय. पंढरपूरच्या आषाढी वारीचा सुंदर देखावा त्यांनी साकारला. यामध्ये गोल रिंगण सुद्धा साकारण्यात आलाय. हा देखावा पाहण्यासाठी आसपासचे नागरिक गर्दी करतायत.